सिंहासनाच्या बाह्या बाहून महाराजांना जाणवत होत की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजू पासल आहे ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रमोदेश पाळले ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या म्हणा ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतःहून होऊन सिंहासनावरून खाली उतरी जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडाचा प्रहार करी आणि मी धर्माज्ञावरून सिंहासनावरून उतरी आणि राज्य त्याग करून निघून जाईल